मी तेजस्वी अभिषेक घोसाळकर 2017मध्ये शिवसेना पक्षातून नगरसेविका म्हणून निवडून आले होते. आता भाजपमध्ये मी पक्षप्रवेश केलाय, त्यामुळे खरं तर अमितजी साहेब आणि दरेकर साहेब यांचं मी धन्यवाद देते की माझा पक्षप्रवेश केल्याबद्दल. हा निर्णय खरंच खूप कठीण आहे आणि खूप गोष्टी आहेत त्या मी बोलू शकत नाही, पण एक पक्ष सोडताना किंवा ते परिवार सोडताना त्यांनी ज्यांनी ओळख दिली मला ते सोडताना खूप दुःख होत आहे. पण माझ्या प्रभागात विकासाची कामं करण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे आणि खूप काही गोष्टी आहेत बोलायच्या, पण माहित नाही कसं बोलू, पण खरंच मला विकासाची कामं करायची आहेत आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली माझी ही सगळी कामं होतील अशी मी अपेक्षा करते. आणि जे अभिषेकचं निर्घृण हत्या झालेली आहे त्याबद्दलही जी सीबीआयने तपास लावत आहे संथगतीने, त्याचाही फटाफट तपास होईल आणि मला न्याय मिळेल, माझ्या घोसाळकर कुटुंबाला न्याय मिळेल हीच अपेक्षा मी सीएम साहेबांकडून करते आणि भारतीय जनता पार्टी तर्फे पण करते. आणि जी कामं ते देतील किंवा जे काम सोपवतील मला ते मी जसं मी शिवसेनेमध्ये असताना काम करत होते तर त्याचप्रमाणे त्याच्याहून जास्त मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करेन हीच ग्वाही देते. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
तिकडे घ्यावं लागेल ना, बाहेर पुढे करावं लागेल आमचे बाहेर.
अरे आप लोग चेयर पे बैठ जाओ ना, बूम पकड़ रहे हो आप, बैठ जाओ, बैठ जाओ।
इंडिया टीव्ही खाली घे ना बूम.
नका करू यार.
ए इंडिया टीव्ही बूम खाली घे ना जरा. इंडिया टीव्ही खाली घे बूम. एक ना एक खाली हा बस.
ए यार, बूम व्यवस्थित तिकडे जाऊ दे ना तोंडाकडे त्यांच्या.
बूम खाली घे TV9.
TV9 boom खाली घ्या. भाई भाई हो.
बूम खाली घे ना. ए TV9, TV9 नाही, मोबाईल मोबाईल.
मुंबई शहराचा विकास ज्या प्रकारे गेल्या 11 वर्षामध्ये मोदीजींच्या विजननुसार सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या प्रकारे मुंबई शहरामध्ये विकास केलाय, त्याच्यामध्ये मेट्रो असेल, अटल सेतू, कोस्टल रोड, वरळीमध्ये मराठी माणसाला VDD चाळीमध्ये 560 फुटाचं घर असेल, मुंबई शहरामध्ये STP प्लांटचं काम असेल, अशा अनेक प्रकारचे क्रांतिकारक अशा प्रकारचे बदल हे मुंबई शहरामध्ये घडून आलेले असल्यामुळे मुंबई शहरातल्या समाजातील सर्व स्तरातील लोकांकडून भारतीय जनता पार्टीला भरघोस अशा प्रकारचा पाठिंबा हा प्राप्त होत आहे.
ए अरे मोबाईल माझा. TV9 जरा खाली घे बूम.
त्याचं प्रत्यय आपल्याला आज पाहायला मिळालं की उबाठा गटाच्या विद्यमान नगरसेविका तेजस्वी अभिषेक घोसाळकर, वॉर्ड क्रमांक 1, दहिसर विधानसभा क्षेत्र, यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि मोदीजींच्या आणि देवेंद्रजींच्या विजननुसार येणाऱ्या काळामध्ये मुंबई शहराचा विकास व्हावा, मुंबई शहर सुरक्षित राहावं आणि या मुंबईच्या महानगरपालिकेवरती हिंदुत्वाचा भगवा झेंडा हा फडकावा अशी सर्वांचीच इच्छा आहे. समाजातील सर्व स्तरातील लोकांची इच्छा आहे, तसेच सर्व राजकीय पक्षातील त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांचीही इच्छा आहे आणि इतर राजकीय पक्षातील सर्व कार्यकर्त्यांची सुद्धा ज्या प्रकारे मुंबई शहराचा विकास घडून आलेला आहे, मला असं वाटतं की एका प्रकारे याला एक समर्थन मोठ्या प्रमाणावरती प्राप्त होत आहे भारतीय जनता पार्टीला आणि संपूर्ण मुंबई शहर हे भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीकडे मोठ्या आशा, अपेक्षा आणि आकांक्षांनी येणाऱ्या काळामध्ये पाहत आहे. मुंबई शहराला, मुंबई महानगरपालिकेला भ्रष्टाचार विरहित प्रशासन मिळावं, मुंबई शहराचा विकास व्हावा, मुंबई शहर सुरक्षित राहावं आणि जर कोणी मुंबई शहराचा रंग बदलायचा प्रयत्न करत असेल तर अशा प्रकारच्या सर्व प्रयत्नांना परास्त करण्याचा निर्णय हा तमाम मुंबईकरांनी घेतलेला आहे आणि त्याचाच प्रत्यय आज आपल्याला तेजस्वी घोसाळकर यांच्या प्रवेशाने आपल्याला मिळाले.
मात्र उद्धव ठाकरे असे म्हणतायत की ज्या पद्धतीने खरं तर मुंबई आहे ते गुजराती आणि अदानींना कुठेतरी समर्पित करताय अशा पद्धतीचं आहे.
तेजस्वी घोसाळकर या गुजराती आहेत का? त्या मराठीच आहेत आणि त्यामुळे मराठी माणसासाठी माझं उद्धव ठाकरेंना चॅलेंज आहे की मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये 25 वर्ष राज्य करत असताना मुंबई, मुंबईकर आणि मराठी माणसासाठी केलेलं एक काम त्यांनी दाखवावं. आम्ही गेल्या 11 वर्षामध्ये केलेली 10 कामं दाखवतो. मेट्रो असेल, अटल सेतू असेल, कोस्टल रोड असेल किंवा वरळीमध्ये राहणाऱ्या बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला 500 फुटाचं घर असेल किंवा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करून देण्याचं काम सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या सरकारने करून दिलं. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं मुंबई, मुंबईकर आणि मराठी माणूस याच्यासाठी गेल्या 11 वर्षामध्ये कोणी काम केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीने केलंय, नरेंद्र मोदीजींनी केलंय आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. त्यांच्याकडे आता बोलायला काही राहिलं नाही म्हणून अशा प्रकारचे काहीतरी आरोप ते करत आहेत.
मात्र अमित शहा
तेजस्वी घोसाळकर यांचा वॉर्ड क्रमांक 1 आहे. मनसेचा सुद्धा असा आरोप आहे की गुजरातपासून मग ते पालघर असो, नवी मुंबई आणि तिकडचा जो परिसर आहे, मीरा भाईंदर हा संपूर्ण परिसर आहे, तो भाजपमय हळूहळू करून नंतर मुंबई ही गुजरातला देऊन टाकायची असा हा डाव आहे. त्यात आता मुंबईमध्ये तेजस्वी घोसाळकर यांचा वॉर्ड क्रमांक 1 आहे आणि तिथे सुद्धा भाजपनं सुरुंग लावलाय.
मला असं वाटतं की त्यांनी काहीतरी नवीन सांगावं. दर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या 6 महिने आधी जी कॅसेट ते वाजवतात तीच कॅसेट आता पुन्हा वाजवत आहेत. त्यामुळे कॅसेट पण जुनी आहे, त्यामुळे किमान कॅसेट तरी नवीन आणावी अशी माझी त्यांना विनंती आहे. आणि दुसरा मुद्दा, ज्यांची मुलं बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकली, ज्यांच्या मुलांनी शाळेमध्ये असताना किंवा कॉलेजमध्ये असताना जर्मन आणि फ्रेंच शिकलं, मराठी भाषा ऑप्शन असून सुद्धा फ्रेंच आणि जर्मन शिकले, त्यांच्याकडनं मराठीचे धडे घेण्याची आवश्यकता आम्हाला नाही.
दुसरीकडे अमित शहा यांना पुन्हा एकदा अॅनाकोंडा म्हणून उल्लेख.
त्यांनी केलेला पाहायला.
1947च्या नंतर हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये असंच एक राजकीय उदाहरण आहे की एखादा व्यक्ती मुख्यमंत्री पदावरती बसलेले असताना त्यांचे 90% आमदार हे सत्तेला लाथ मारून, सत्ता धुडकावून त्यांना सोडून जातात. आणि हे एकमेव उदाहरण महाराष्ट्राच्या राजकारणात 2022 साली घडलं. त्यामुळे उद्धव ठाकरे किती चांगले मुख्यमंत्री होते हे त्यांच्याच पक्षातल्या आमदारांनी हे दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे त्याच्यातनं निराशेच्या भावनेतून अशा प्रकारची विधानं, कमरेखाली बोलणं, बिलो the belt बोलणं, पातळी सोडून बोलणं, हे सोडून उद्धव ठाकरेंकडे दुसरं काही राहिलेलं नाही.
कांदिवली एकता नगरमध्ये दोन गटामध्ये हाणामारी झाली होती आणि त्यामध्ये पोलिसांचे कपडे फाडून पोलिसांना गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी मारले.
ए बूम खाली घ्या ना.
कसं पाहता येईल?
हा वेगळा विषय आहे, या विषयाची माहिती घेऊन मी बोलेन.
लोकसभा किंवा विधानसभेसाठी भाजपने नेते आयात करून निवडणूक लढवली आणि आता महापालिकेसाठी सुद्धा पदाधिकारी आयात केले जातात अशी टीका आता होऊ लागलेली आहे.
बूम खाली घ्या. TV9.
तेजस्वी घोसाळकर यांच्या पक्षप्रवेशानंतर देखील मनसेकडनं बोललं जातं की मूळ कार्यकर्ता कुठे आहे?
असं आहे की मोदी सगळे मूळ कार्यकर्तेच आहेत भाजपचे आणि मनसेकडनं आम्हाला हे शिकायची गरज नाही, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, जर मोदीजींच्या कामाकडे बघून आणि देवेंद्रजींच्या कामाकडे बघून मुंबई शहराची जनता प्रभावित होत आहे आणि मुंबई शहराच्या जनतेचं समर्थन प्राप्त होत आहे, तर भारतीय जनता पक्षामध्ये मुंबई शहराच्या विकासाकरता आणि सुरक्षेकरता सर्वांचं स्वागत आहे. आणि त्यामुळे जर कुणी मुंबई शहराच्या विकास, उन्नती, प्रगती आणि सुरक्षेमध्ये स्वतःचं योगदान देण्याची इच्छा जर कुणी दर्शवत असेल तर अशा सर्व लोकांचं स्वागत आहे.
तेजस्वी
अमितजी, एकच शेवटचा प्रश्न.
भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार हे कधीपासून बोलणं चालू होतं?
मुंबईमध्ये गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावरती लहान मुलं हरवत आहेत किंवा पळवली जात आहेत, त्यामुळे मुंबईतल्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय.
कधीपासून बोलणं चालू होतं?
आणि आता जेव्हा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होतील त्यातही हा मुद्दा अत्यंत महत्वाचा ठरणार.
गृह खातं याच्यावरती योग्य ती कारवाई करत आहे. सत्यता तपासून प्रत्येक गोष्टीचं व्यवस्थितरित्या त्याचं इन्व्हेस्टिगेशन होईल आणि जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना शिक्षा होईल.
अमित जी, सवाल यही है कि आज आपने तेजस्वी घोसाळकर को आपने
सर, तेजस्वी घोसाळकर पक्षामध्ये प्रवेश करणार हे कधीपासून ठरलं होतं? कधीपासून बोलणं चालू होतं भाजपचं, खास करून तेजस्वी घोसाळकर सोबत? आणि कधी त्यांनी तुम्हाला निश्चिती सांगितली होती की पक्षप्रवेश करणार तुम्ही?
गेल्या काही महिन्यांपासून तेजस्वी घोसाळकर यांची मुंबई शहराच्या विकासाकरता, मुंबई शहराच्या सुरक्षेकरता आणि हिंदुत्वाकरता भारतीय जनता पक्षाच्या कामांनी प्रभावित होऊन, देवेंद्रजींच्या कामांनी प्रभावित होऊन नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली काम करावं अशा प्रकारची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती, काही महिन्यांपूर्वी व्यक्त केली होती आणि आता त्यांनी जाहीररित्या ऑफिशियली पक्षप्रवेश केलेला.
कधी?
तेजस्वी घोसाळकर खुद आप रह चुकी है नगर सेविका, क्या कुछ आने वाले समय में पार्टी उनको देना चाहेगी? और दूसरा, आपका जो स्थानीय संगठन है वहाँ का, क्या इनको अब्जॉर्ब कर पाएगा, स्वीकार कर पाएगा?
देखो, भारतीय जनता पार्टी का कार्यकर्ता किसी सत्ता के स्थान को या अधिकार के पद को प्राप्त करने के लिए काम नहीं करता, वो समाज में खड़े हुए आखिरी व्यक्ति की सेवा करने के लिए काम करता है। और भारतीय जनता पार्टी में अगर कोई प्रवेश करता है तो वो किसी सत्ता के स्थान को या अधिकार के पद को प्राप्त करने के लिए काम नहीं करता। मुंबई शहर का विकास, मुंबई शहर की सुरक्षा और आने वाले समय में मुंबई की महानगर पालिका में हिंदुत्व का भगवा झंडा ये फहराना चाहिए, इस उद्देश्य को ध्यान में रखकर जो जो भारतीय जनता पार्टी में प्रवेश करना चाहते हैं उन सबका भारतीय जनता पार्टी में स्वागत है। किसी भी एक स्थान को, एक पद को या एक अधिकार के पद को प्राप्त करने के लिए ये प्रवेश नहीं होते, ये समाज के लिए होते, राष्ट्र के लिए होते और आने वाले समय में विकास और सुरक्षा को ध्यान में रखकर आने वाले समय में मुंबई शहर को आगे लेकर जाने के लिए ये मार्ग उन्होंने चुना।
यूबीटी में रहते हुए ऐसी क्या दिक्कतें उनको पेश आ रही थी, कौन सी ऐसी तकलीफ थी कि जिनको बीजेपी में आना पड़ा है? क्या कुछ आपका डिस्कशन हुआ?
है कि पिछले अनेक वर्षों में जिस प्रकार से मुंबई शहर का विकास हुआ है देवेंद्र जी के माध्यम से और मोदी जी के नेतृत्व में, जिस प्रकार से मुंबई में रेवोल्यूशनरी क्रांतिकारक इस प्रकार के जो निर्णय हुए, बदल हुए, परिवर्तन हुआ है, metro, coastal road, Atal Setu, CCTV cameras और इस प्रकार और या वर्ली के मराठी मानुष को 560 फुट का घर देने का निर्णय हो, इन सारे विषयों से, कामों से, निर्णयों से प्रभावित होकर बड़े पैमाने पर मुंबई शहर की जनता का समर्थन ये भारतीय जनता पार्टी को प्राप्त हो रहा है और समाज के सभी स्तरों से लोग जो है वो भारतीय जनता पार्टी के साथ जुड़ रहे हैं। हाल ही में हमने मुंबई का जाहिरनामा बनाने के लिए एक सर्वे किया था जिसमें 2,65,000 मुंबईकरों ने अपनी राय जो है, अपनी सूचना जो है वो हमें दी थी और उसमें से 1,45,000 लोगों ने भारतीय जनता पार्टी के साथ काम करके इस विकास की यात्रा में सहभागी होने की इच्छा भी प्रकट की है। तो मुंबई के 1,45,000 लोगों ने कहा है कि हम आने वाले मुंबई के महानगर पालिका के चुनाव में भारतीय जनता पार्टी के साथ में काम करना चाहते हैं। और ये सब समाज के सभी स्तरों के लोग हैं, कुछ दूसरे राजनीतिक पार्टियों के भी लोग हैं और इसीलिए दूसरे राजनीतिक पार्टियों के लोगों को भी अभी ये लगने लगा है कि मुंबई का विकास, मुंबई की सुरक्षा ये सिर्फ भारतीय जनता पार्टी कर सकती है। नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में और देवेंद्र जी के मार्गदर्शन में ही ये हो सकता है और इसीलिए बड़े पैमाने पर भारतीय जनता पार्टी को मुंबईकरों का जो समर्थन है वो प्राप्त हो रहा है।
आज मुंबई के कई इलाकों में होर्डिंग्स नजर आ रहे हैं, ऐसे पोस्टर्स नजर आ रहे हैं जिसमें ये उल्लेख है कि मुंबई के लोगों को, खासकर मुंबई का मराठी लोगों को अपील की गई कि आप साथ आइए, अस्तित्व की लड़ाई है, वरना मुंबई जो है वो चली जाएगी।
अस्तित्व की लड़ाई मुंबई की नहीं है, अस्तित्व की लड़ाई कुछ परिवारों के अस्तित्व की लड़ाई है।
और इसीलिए मैं ये कहना चाहूंगा, मेरा इनको चैलेंज है, जिन्होंने ये पोस्टर लगाए हैं उन्होंने 25 वर्ष मुंबई की महानगर पालिका में राज किया है. मेरा उनको ये चैलेंज है कि 25 वर्षों में किया हुआ एक मुंबई के लिए, मुंबईकर के लिए या मराठी मानुष के लिए किया हुआ एक काम वो बताए, और मैं पिछले 11 वर्षों में किए हुए 10 काम बताता हूं. और इसीलिए अस्तित्व की लड़ाई इनकी है, कुछ परिवारों के अस्तित्व की लड़ाई है, लेकिन मैं उनको ये कहना चाहता हूं और एक मुंबईकर के रूप से कहना चाहता हूं, एक मुंबईकर के नाते से उनको ये कहना चाहता हूं कि BMC is not family business. Mumbai की महानगर पालिका किसी परिवार की जागीर नहीं है. मुंबई की महानगर पालिका पर अधिकार किसी एक परिवार का नहीं है, इस पर अधिकार मुंबईकरों का है.
एक आखिरी सवाल, अमित शाह जिस तरह का उल्लेख अमित शाह जी का किया जा रहा है एनाकोंडा कहते हुए, पहले भी इस तरह की बयानबाजी तो लगातार बयानबाजी.
1947 के बाद हिंदुस्तान की राजनीति में एक ऐसा उदाहरण है जहां पर एक मुख्यमंत्री सत्ता के स्थान पर मुख्यमंत्री पद पर बैठे हैं और उनके 90% से ज्यादा चुने हुए विधायक उनको छोड़कर, सत्ता को लात मारकर, उनकी पार्टी को छोड़कर, वो उनको छोड़कर चले जाते हैं या उनको उनकी पार्टी से बाहर निकालते हैं. ऐसा एक ही उदाहरण है जो महाराष्ट्र की राजनीति में 2022 में हुआ था और इससे शायद उद्धव ठाकरे जी अभी तक बाहर आ नहीं पाए हैं और निराश होकर इस प्रकार के जो बिलो the belt comments है, जो अपना स्टैंडर्ड छोड़कर जो बात करते हैं, वो इसी कारण से निराशा की भावना से वो बात कर रहे हैं, ऐसा हमें लगता है.
तर दादरमध्ये मच्छीमारीचा विरोध केला दादरमध्ये.
मॅडम, एक मिनिट, यांचं माहिती ना मॅडम, एक माहिती नाही.
मॅडम, बाईट बाईट इकडे या, इकडे या, इकडे या.
एक बाईट बाईट द्या. हा.
पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या.
मॅडम, मॅडम, एक मिनिट थांब. हे खाली करा, हे बूम बूम खाली करा. TV9, ए TV9, ए TV9, boom खाली करा. ए बूम खाली करा, बूम खाली घ्या ना, दिसायला तर पाहिजे. खाली
पुढे या, पुढे या मॅडम, मॅडम पुढे या.
बूम खाली करा. ए बूम खाली घ्या, बूम खाली घ्या. अरे बूम खाली करा. TV9, तीन तीन बूम आहे, ते खाली घ्या ना एक बूम.
किंवा तयारी होती कदाचित, असं असताना तुम्ही भाजपमध्ये प्रवेश का केला?
अरे माईक खाली गेला. ए थांब.
2017मध्ये मी नगरसेविका शिवसेनेतून झाले होते. त्यानंतर समाजकारण करण्यासाठी ह्या अभिषेकने मला या राजकारणात उतरवलं होतं आणि त्याला हेल्प म्हणून मी समाजकारण करायला लागले.
बूम खाली गेले TV9.
त्यानंतर 2 वर्षाआधी, 1-1.5 वर्षाआधी अभिषेकची निवडणूक झाली. त्यानंतर परत मी समाजकारण करायला सुरुवात केली, पण करताना प्रभागामध्ये जी विकासाची कामं अपुरी राहत होती आणि होत नव्हती, माझ्या लोकांची कामं होत नव्हती, त्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. खरं तर ठाकरे कुटुंबांना सोडण्याचा खूप कठीण निर्णय होता, कारण ते एक माझं परिवार होतं आणि खरं तर त्यांच्याबरोबर मी अखेरपर्यंत माझे ऋणी राहीन, कारण त्यांनी मला एक नवीन ओळख दिली, नवीन चेहरा दिला, त्यामुळे त्यांना मी नाही विसरू.
पक्ष सोडताना.
काही सांगून झाले, तुम्ही फेसबुक पोस्ट केलेला आहे की ऋणानुबंध राहतील, निष्ठा मी कायम राहील, मात्र काही कठीण काळामध्ये तुम्ही निर्णय घ्या. आता देखील तुम्ही बोला.
वेदनेतून हा निर्णय घेतलाय, काय वेदना होती नेमकं?
कोण त्रास देतोय का?
हत्या झाली होती, त्यानंतर हायकोर्टमध्ये जी केस चालू, नंतर सीबीआयमध्ये जी मंदगतीने केस चालू आहे त्याचा अजूनही फैसला झालेला नाही. त्यामुळे मी जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटली, हे आमचे बोलणं झालं की लवकरात लवकर सीबीआयला सांगून ते निर्णय घेतले जाईल.